जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलोय मा बोकरा न्यायला. तर बोकरांची आहे ना आपण आज भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर चला मग आता जाऊ आपण बोकरा काढाय. ह्या बघा, इथं ह्या झाड दिसत का, ह्या मोठा झाड, ह्या भोकराचा झाड आहे. तर त्या तिथं आपण जाणार आहे भोकरा काढाय. हेरा हेरा कवडी भोकरा आल्या बघा. तर इथून आपण भोकरा नेणार आहे काढून. हे बघा, इकडून मरणाची बोकरा पा, हे इकडून हेरा, हे इथं हेरा. हेरा ह्या बोकरा न्यायच्या आपल्याला. हे बोकराची भाजी बनवता. इकडून इकडून हेरा मरणाच्या बोकराचे ना बाराची सुद्धा आहे ना भाजी बनवता. कवळा जो बार येतो ना त्याची पण भाजी बनवता. आपण हे वर्षी बार नेलेला बरं का, पण आहे ना काय झाला, आपल्याला करायच वेळ मिळाला नाही आणि नंतर तो बार काळा पडून गेला, त्याच्यामुळं आपण ते बाराची भाजी दाखवली नाही. तर आता आपण ह्या ज्या भोकरा आल्या तर याची भाजी दाखवणार आहे. तर चला घ्या तोडून. ह्या अशी आहे ना, घ्या तोडून. कवडी भारी दिसता बघा मित्रांनो. बघा आवडी बोकरा घेतल्या आपण तोडून, बास झाली एका भाजीपुरती. तर आता आपण निघणार आहे घरी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, घरी गेल्यानंतर आपण भाजी दाखवणार आहे कशी बनवायची त्या. मित्रांनो, आपण आवडी बोकरा आणल्या, तर आता हे आहे ना एक एक तोडून घ्यावं आपण.
काय पाहिजे तुला?
मित्रांनो बघा, अशी आपण ह्या तोडून घेणार आहे एक एक. अरे असं चांगलं निघत ना, तर बुंद्याकडचा भाग पूर्ण निघत. बाळा तोडला. मित्रांनो बघा, आवडी भोकरा निघाल्या. तर आता आपण ते एकदा धुवून घ्याव आणि हे टोपामध्ये आपण शिजाय घालणार आहे.
मशीनचं पाणी घालायचं.
एकदा धुवून घ्याव चांगलं. आणि आता शिजाय घाल. तर मित्रांनो बघा, आवडा पाणी घेतलाय आणि थोडा मीठ टाकू आणि ही आवडी आपण चीच टकवणार आहे. चीच दाखव. ही आवडी चिंच टकवणार आहे त्याच्यात. आणि आता आपण ठेवूया शिजाय. आता आहे ना आपण चांगलं यांना शिजवून घ्याव, 15-20 मिनिटं चांगलं शिजवून घ्याव. मित्रांनो बघा, भोकरा शिजल्या बरं का. तर आता आहे ना आपल्याला हे भोकराची आतली बी आणि जो मागचा हा त्याचा दांडा असन तो काढायचा आहे. म्हणजे दांडा सगळे यायला नाही, पण बरेच यांना तो दांडा पण राहिलेला आहे आपल्याकडून. तर ह्याला असा आतली ही बी काढून टाकायची. तर ती बी आपण इकडं काढणार आहे आणि ह्या सालपाटा इथं काढणार आहे. मित्रांनो बघा, आपण भोकरांमधल्या सगळ्या बिया काढल्या. तर आवडी निघाली ही भाजी. आणि इकडं आता आपण मसाला घेतला, कोथिंबीर आहे, लसूण आहे आणि इकडे ह्या चिंचाचा पाणी आहे. तर आता आपण देणार आहे भाजीला फोडणी.
जिरं.
जिरा टाकवलाय, आता मसाला टाकू.
हे टाकायचं.
नाही नाही, लसण टाका आधी, लसण टाका.
लसणी आधी टाकायला लागत होत्या.
मित्रांनो, लसण्या आधी टाकायला लागल, पण आता जाऊ द्या, काय नाही, थोडासा उलटा पालटा झाला. मीठ. आता भाजी टाकवले, भाजी चांगली व्यवस्थित हलवून घ्या. आता चिचाचं पाणी टाकू.
झालेलीच आहे ती, शिजलेलीच आहे तशी. मस्त झाली.
आता थोडा वेळ ना झाकण ठेवू. मित्रांनो, भाजी आपली झाली बरं का. मित्रांनो, जेवाय या. आता आपण जेवाय घेतलाय. मस्त झाले, मस्त. आणि तुमच्या इकडे ही बोकराची भाजी बनवता का नाही, कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपला फेसबुक पेज सुद्धा फॉलो करा. Babu Madhe नावाचा फेसबुक पेज आहे, त्याच्यावर तुम्हाला असं वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. तर जेव्हा या. आणि परत एकदा सांगतो, चॅनलवर जर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.